पारनेर विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाविरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट अशी लढत झाली होती. त्यामध्ये काही अपक्ष म्हणूनही उभे राहिले होते, परंतु अत्यंत चुरशीची लढत झाली ती म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवार राणी लंके यांच्या विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे उमेदवार काशिनाथ दाते यांच्यामध्ये. सोपं वाटत असलेला विजय पराभवात बदलल्यावर काय होतं याचा अनुभव पारनेर विधानसभा मतदारसंघात आपल्याला पाहायला मिळाला. कारण खासदार निलेश लंके यांच्या पत्नी राणी लंके यांचा पराभव इथे झालेला आहे. राणी लंके यांचा पराभव पारनेरमध्ये नक्की का झाला? राणी लंके आणि निलेश लंके पारनेरमध्ये प्रचार करण्यात कोठे मागे पडले असा प्रश्न आता सर्वांनाच पडू लागलेला आहे. चला तर पाहूया नेमकं राणी लंके यांचा पराभव पारनेरमध्ये कसा झाला याच्याबद्दल काही कारणे. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar हल्ला बोल या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या राणी लंके यांना 1,10,369 मते मिळाली, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे काशिनाथ दाते यांना 1,12,775 मते मिळाली. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे काशिनाथ दाते हे पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये पहिल्या फेरीपासूनच आघाडीवर राहिले होते. पारनेर या विधानसभा मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत होईल असे सर्वांनाच वाटत होते, परंतु पहिल्या फेरीपासूनच दाते हे आघाडीवर होते. शिवसेना उद्धव ठाकरे या पक्षाचे उपजिल्हा प्रमुख संदेश कारले यांनी बंडखोरी करत अपक्ष म्हणून पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये फॉर्म भरला होता. संदेश कारले यांनी कोणत्याही परिस्थितीत फॉर्म माघारी घेणार नाही असे ठणकावून सांगितले होते आणि शेवटपर्यंत संदेश कारले यांनी हा फॉर्म मागे घेतला नाही. त्यामुळे ते महाविकास आघाडीमध्ये मतविभाजन झाल्याचे दिसून आले. निलेश लंके यांनी लोकसभा निवडणूक जिंकल्यानंतर पारनेरची आमदारकीसाठी जागा ही रिक्त झाली होती. लोकसभा निवडणूक संपली नाही तोच पारनेर येथे आता आमदार राणी लंकेच होणार अशा चर्चा सर्वांच्या तोंडून येत होत्या. तसेच इथे तशा प्रकारची बॅनरबाजी ही पाहायला मिळाली. राणी लंके यांनी देखील लोकसभा निवडणुकीवेळी निलेश लंके यांचा प्रचार करताना पारनेर विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गाव त्यांनी पिंजून काढले होते. त्यामुळे राणी लंके या नावाला त्या काळात मतदारसंघात एक प्रकारची सहानुभूती तयार झाली होती. तर लोकसभा निवडणुकीमध्ये निलेश लंके यांनी सुजय विखे यांचा केलेला पराभव हा सुजय विखे यांच्या फारच जिव्हारी लागला होता. तर पहिल्यापासूनच प्रचारात आघाडीत असलेल्या राणी लंके शेवटच्या टप्प्यात मागे पडल्या. अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार काशिनाथ दाते यांनी चांगलीच आघाडी घेतली. त्यातच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कट्टर शिवसैनिक तथा जिल्हा उपप्रमुख संदेश कारले यांनी आपली उमेदवारी कायम ठेवली. त्यामुळे इथं तिरंगी लढत झाली. तर कट्टर शिवसैनिक संदेश कारले यांनी बंडखोरी केली. संदेश कारले यांच्या संघटन कौशल्य नगर तालुक्यात खूप मोठे आहे. पारनेर मतदारसंघातील बरीच गावे नगर तालुक्यात येत असल्याने लंके यांच्या समोर आव्हान निर्माण झाले होते. तसेच संदेश कारलेंनी वातावरण निर्मितीत अदृश्य शक्तीचे बळ मिळवल्याची चर्चा होती.
तसेच शिवसेनेचे माजी आमदार विजयराव आवटी हे देखील अपक्ष म्हणून उभे होते. अजित पवार यांनी पारनेरमध्ये सहभागी होऊन चांगले वातावरण निर्माण केले होते. त्याचा फायदा काशिनाथ दाते यांना झाला. त्यामुळे शेवटच्या टप्प्यात काशिनाथ दाते यांनी प्रचारात आघाडी घेतली. तर पारनेर मतदारसंघात तसेच महाविकास आघाडी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटात देखील अशा चर्चा चालू होत्या की निलेश लंके खासदार असताना पुन्हा त्याच घरात आमदारकी नको आणि हाच मुद्दा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटातील नेत्यांनी देखील लावून धरला. परंतु राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी राणी लंके यांच्या नावाच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं. तर पारनेर विधानसभा मतदारसंघाच्या आमदारकीचा राजीनामा देऊन निलेश लंके यांनी अहिल्यानगर लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवली होती. त्यांच्या लढत भाजपच्या सुजय विखे पाटील यांच्याशी झाली होती. या निवडणुकीत प्रचारादरम्यान निलेश लंके यांनी सुजय विखे यांच्यावर घराणेशाहीच्या मुद्द्यावरून टीका जोरदार करत हल्लाबोल केला होता. त्यामुळे निलेश लंके यांच्या पत्नीला पारनेरमधून विधानसभेसाठी उमेदवारी दिल्यानंतर सुजय विखे पाटील यांनी निलेश लंकेंवर घराणेशाहीचा आरोप केला होता. तसेच शेवटच्या टप्प्यामध्ये निलेश लंके यांचे जवळचे असणारे सहकारी विजय औटी यांनी निलेश लंके यांची साथ सोडून त्यांनी अजितदादा पवार यांचे उमेदवार काशिनाथ दाते यांना जाहीर पाठिंबा दिला. त्यामुळे एकंदरीत शेवटच्या टप्प्यामध्ये निवडणूक फिरली. तसेच पारनेर विधानसभा मतदारसंघामध्ये लाडकी बहीण योजनेचा परिणाम देखील येथे झालेला दिसला. या सर्व गोष्टींमुळे एकंदरीतच राणी लंके यांचा पराभव पारनेर या विधानसभा मतदारसंघामध्ये झाला. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की पारनेर या विधानसभा मतदारसंघामध्ये राणी लंके यांचा पराभव का झाला, याची अजून काही कारणे असतील ते आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.